नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी तुमच्यासोबत आज सोयाबीनची एक खास अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी काही सोयाबीन घेतलेले आहे जे गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे आणि आता ते निथळत ठेवलेले आहे. तर एका साईडला आपण लसूण आणि आलंही घेतलेलं आहे आणि आता एका ताटामध्ये आपण मिरची, धने पावडर, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लागणार. तुम्ही गरम मसाला घेतला तरी चालेल, त्याची खूप छान चव लागते. त्याच्यानंतर जे सोयाबीन निथळत ठेवलेले ते आपण एकदम असे पिळून घ्यायचे आहे हाताने आणि त्यात म्हणजे काही पाणी नाही राहिलं पाहिजे अशा प्रकारे ते पिळून घ्यायचे आणि एका पातेल्यात टाकायचे आहे. तर ते झाल्यानंतर आपण जो मिरची मसाला, धने पावडर सर्व काढलेलं होतं एका ताटात ते सर्व आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून जे सोयाबीन जे आहे त्यांना सर्वांना हा मिरची मसाला लाग लागला गेला पाहिजे. त्याच्यानंतर जे लसूण आलं घेतलं त्याची पण आपण एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, ती मिक्सरमधून एकदम बारीक करायची आणि मग आपण ती पण त्याच्यामध्ये टाकत आहोत. ती पण सर्व अशी व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकल्यानंतर एका ताटामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण निम्म निम्म घेतलं तरी चालेल. एक वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर असं घेऊन त्याच्यामध्ये टाकायचं आहे. सोयाबीनची आपण जितपत क्वांटिटी आहे त्याप्रमाणे आपण कॉर्नफ्लॉवर आणि डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक दही असतं जे पावसाळ पावशेरच्या अंदाज म्हणजे आपल्याला लागतं लागतं दही टाकायचं, त्याच्यामुळं आपण अंदाजेच दही घेणार आहोत आणि थोडं थोडं करून जेणेकरून जे सोयाबीन जे आहे थोडाफार जो आपण टाकलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि डाळीचं पीठ ते थोडंसं ओलसर झालं पाहिजे अशा प्रकारे आपण दही त्याच्यामध्ये टाकत चालायचं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असले तर टाकलं तरी चालेल, नसले तर नाही टाकलं तरी चालेल. त्यांनी मग कॉर्न म्हणजे तांदळाचं पीठ आहे त्याने फक्त कुरकुरीतपणा छान येतो, त्याच्यामुळं ते असल्यावर ते, ते टाकल्यावर खूप छान वाटतं, त्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडासा इथे खाण्याचा जो कलर येतो आपला लाल, तो टाकलेला आहे, तो पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, पण लाल कलर थोडासा ॲड केल्याने ते जे आपण सोयाबीनचं जे रेसिपी करणार होती खूप छान होते, त्याच्यामुळं आपण थोडासा त्याच्यामध्ये लाल कलर टाकलेला आहे. आणि सर्व असं ते जे टाकलं आहे ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान हे दिसत आहे, सर्व सोयाबीनला ते सर्व ते लागलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला तळायचं आहे, त्यासाठी आपण कढईमध्ये गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापत आणि त्याच्यामध्ये आपण सर्वात आधी काही मिरच्या तळून घेतल्या आहे, कारण याच्यासोबत मिरची खाल्ल्याने खूप छान चव लागते. त्याच्यानंतर थोड्याशा मिरच्या तळून घेतलेल्या आहे आणि आता आपण जे सोयाबीन सर्व त्याला मिश्रण वगैरे लावून ठेवलेलं होतं ते आता आपण एक एक करून तळणार आहोत. एक एक करून आपण त्याच्यामध्ये सोयाबीन टाकायचे आहे आणि ते तळून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे आपण चिकन सिक्स्टी फाय करतो त्याचप्रमाणे आता आपण चिकनच्या ऐवजी सोयाबीन घेऊन ते करत आहोत, म्हणजे स्वायबिन सिक्स्टी फाय अशा प्रकारे तो आपला पदार्थ आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान हे व्यवस्थित आणि एकदम मंद आचेवर आपल्याला सोयाबीन तळायचे आहे, जेणेकरून ते एकदम मधोपर्यंत म्हणजे तळले जातील आणि एकदम कुरकुरीत लागतील. जितके आपण मंद आचेवर तळू तितके ते कुरकुरीत लागतील आणि खायलाही खूप छान लागतील. त्याच्यामुळे एकदम मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले किती छान असे ते तळले गेले आहे, मस्त लाल कलरही त्यांना खूप छान आलेला आहे. खूप छान लागते ही रेसिपी, नाश्त्याला तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मलाही पूर्ण म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांना thank you. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि ही मस्त अशी जी आपण एकदम भजी करतो त्याचप्रमाणे ते दिसत आहे, अशी ते छान लागतात. नेहमी भजी तर खातोच, पण तुम्ही एकदा हे स्वायबिन सिक्स्टी फाय एकदा नक्की ट्राय करून बघा आणि सॉससोबत आणि मिरचीसोबत मस्त एन्जॉय करा. खूप छान आहे, नाश्त्याला खूप छान लागते ही खायला. नक्की एकदा ट्राय करा. नेहमी नेहमीच तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा नवीन काहीतरी ट्राय करून खायला खूप छान वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि मग घरी केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.